नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sadhi माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सत्या आणि मीरा हॉस्पिटलपर्यंत पोहोचतात. तेवढ्यात देविका राजवीर आणि आईला घेऊन लपते आणि इतक्यातच आता राजवीर मीराला आवाज देण्याचा प्रयत्न करतो तर ती त्याचं तोंड दाबते. त्यानंतर आता साडीचा पदर मीराचा गाडीमध्ये अटकतो, त्यामुळे दोघेही तो पदर काढण्यामध्ये बिझी असतात. त्या गोष्टीचा फायदा घेऊन देविका मात्र आजीला आणि राजवीरला घेऊन तिथनं निसटते. दुसरीकडे आता हॉस्पिटलमध्ये पोहोचताच डॉक्टर सगळ्या स्टाफला खूपच ओरडत असतो की असं कसं काय पेशंट गायब होतो. इकडे आल्यावर सत्या त्यांना जाब विचारतो, परंतु डॉक्टर म्हणतात तुम्हीच सांगा आम्हाला, आम्ही तुम्हाला विचारायला हवं, तुम्ही बिल न भरता पेशंटला कसे काय घेऊन गेलात. तेव्हा सत्या म्हणतो आम्हाला काय माहीत, आम्ही तर आत्ताच आलो आहे. त्यातली सिस्टर म्हणते मग अशी एक मुलगी आली होती, ती खूपच बडबड करत होती, कदाचित ती घेऊन तर गेली नसेल. आणि त्यामुळे आता खूपच सगळीकडे मोठा प्रॉब्लेम होऊन बसतो. इकडे सत्या मात्र खूपच चिडचिड करतो की अशी असतात लोक, काही फायदा नाही कोणाची मदत करून. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्या मात्र मीराला विचारतो, काय ग पण तुझ्याकडे एवढे पैसे कशाचे आले, म्हणजे तू कशासाठी साठवत होते एवढे पैसे. तेव्हा मीरा सांगू लागते, मला ना एक फुलाचं मोठं दुकान बनवायचं आहे. तेव्हा तो विचारतो मोठं म्हणजे कसलं, तर मीरा सांगू लागते की त्या दुकानामध्ये अगदी वेगवेगळी फुलं, म्हणजे वेगवेगळ्या देशात असणारी फुलं, वेगवेगळ्या राज्यात असणारी फुलं, अशी सगळ्या प्रकारची फुलं माझ्या दादांचं स्वप्न आहे, त्यामुळे मला ते पूर्ण करायचं आहे. तर मात्र आता सत्या खुश होतो आणि तो म्हणतो हरकत नाही, तुझ्या दादांचं स्वप्न आपण दोघं मिळून पूर्ण करू. आणि आता मीरा मात्र खूप खुश होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.